नमस्कार, मी गुलाबराव खंडागळे, तंत्र समन्वयक, संभाजीनगर. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत तं शून्य मशागत तंत्रज्ञान ह्यामध्ये मी काही तणनाशकाची माहिती देत आहे. आता आपण जी अनुभव आहे तोच मी तुमच्यापुढे विशद करत आहे. काही शेतकऱ्यामध्ये की काही औषधाबद्दल थोडंसं संभ्रम झालेला आहे की पाऊस पडतो, पाऊस एक पडतो, कमी पडतो थोडा, पण कमी पाऊस पडल्यामुळे काही तण ताबडतोब लगबगीनं उगता. मग हे तण उगले, गवतं उगले की आपण कापूसा ला कापूस लागवड करण्याची तयारी करतो. परंतु याच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांना, शून्य मशागत लाभार्थी शेतकरी यांना माझी अशी क कळकळीची विनंती आहे की त्यांनी की पीक कुठलंही लावलेलं नाही, पण गवतं शेतात झालेली आहे, कुठं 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 आहे, अशा जागेला ग्लायसेल म्हणजे ग्लायकोफोसेट वीस लिटर पाण्याला शंभर एम एल प्रमाणात सगळीकडे चौकडे फवारून घ्यावं. आणि फवारणीनंतर एक तीन चार दिवस चांगला, पाच दिवस एक चांगला पाऊस झाला बेडवर की सगळा ओलावा झाला की अशा जागेला मग कापूस लागवडीची तयारी करावी. आणि कापूस लागवड तयार झाले की त्याच दिवशी तुम्हाला कापूसाची बॅग आणि मागे लगेच पाठीमागं पंप तो आहे पेंडीमिथिलिनचा. पेंडीमिथिलिनचं बाजारचं नाव आहे दोस्त सुपर आणि बेसिक नाव म्हणजे शास्त्रीय नाव हे आहे पेंडीमिथिलिन. आणि तीस ई सीपर्यंत आहे, छत्तीस ई सीपर्यंत सुद्धा आहे, सदोतीस प पण आहे, अशा प्रकारच्या ई सीमध्ये उपलब्ध आहे. आणि बाजारचं नाव फक्त सुपर दोस्त, दोस्त सुपर. आणि हे जर तुम्ही घेतलं पिवळा डबा तर हे सुद्धा लिटरला पाच एम एल म्हणजे जवळपास पंच्याऐंशी ते सत्तर असं येईल. पा कोणाचे पंधरा लिटरचे आहे तर पंच्याहत्तर एम एल येईल, कोणाची सोळा लिटरची तर लिटर एका लिटरला पाच एम एल प्रमाणे ते फवारावं, म्हणजेच सोळा असेल तर ऐंशी एम एलपर्यंत फ फवारणी ती पेंडीमिथिलिनची त्याच दिवशी म्हणजे छत्तीस तास ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत ती फवारणी करून घ्यावी. आता इथं काय होईल, पहिलं तण मरून गेलेलं आहे आणि चार दिवसा अगोदर, पाच दिवसा अगोदर, सहा दिवसा अगोदर तुम्ही ग्लायसेल मारून घेतलेला आहे, पूर्णतः गवत मिळेल. परंतु काही तणांची बियाणं जमिनीत असल्यामुळे हे ग्ला पेंडीमिथिलिन लागवड पूर्व लागवड पूर्व म्हणजे उगवणी पूर्व हे मारून घ्यावं. आत्ता ह्याच कापसामध्ये उगवणीनंतर आजच औषध समजून घ्या तुम्ही. आणि उगवणी झाली, एक महिना सव्वा महिना झाला, परत गवत आली. मग गवत आली, इथं काय करायचं आहे, पहिलं एक महिनाभर गवत येऊ द्यायचं आहे आणि चांगल्या दोन चार पानावर पाच पानावर गवत आलं की इथं तुम्हाला बाजारात डोझो मॅक्स म्हणून एक औषध आहे आणि त्याचं बाजारचं नाव डोझो मॅक्स आहे.
ही आपण कापूस पिकातली तणनाशकं जाणून घेत आहोत. बाजारचं नाव डोझोमॅक्स आणि उगवणीनंतर एक महिन्याने आणि बाजारचं नाव डोझोमॅक्स आणि त्यामध्ये सक्रिय घटक आहेत किंवा त्याच्यामध्ये बेसिक नेम आहे quizalofos ethyl, quizalofos ethyl, quizalofos ethyl हे समजून घ्या. आणि पायरी थायोबॅक असं पायरी थायोबॅक सोडियम दहा टक्के आणि किझोलोफॉस पाच टक्के हे त्याच्यात कंटेंट बघून घ्या आणि बाजारचं नाव डोझोमॅक्स बघून घ्या आणि हे कंटेंट त्याच्यात आहे तो तो ड तो डबा तिथं खरेदी करावा तुम्ही. आणि साधारण पन्नास एम एल प्रति टाकी म्हणजे वीस लिटरची टाकी आहे आपली, चाळीस ते पन्नास एम एल हे एक महिन्याने उगवणीनंतर एक महिन्यांनी कापसाला हे फवारून घ्या. आज आपण कापसाची औषधं जाणून घेतली आणि दोन्ही औषधं जे संभ्रम झालेला आहे की ग्लायसेल प्लस पेंडिमिथिलिन म्हणजे तण आणि बीज हिची कंबाईन जी आहे ती नको आहे आपल्याला. ही थोडीशी आठ दहा दिवसाच्या अंतरानं म्हणजे आत्ता आहे ते ग्लायसेल कुठे कुठे गवत उगलं आणि एक चार दिवसाला चांगला पाऊस काही भागात झालेला आहे, काही भागात राहिलेला आहे पाऊस, अजून सर्वश्याम पाऊस नाही, परंतु दोन्हीमध्ये आठ दहा दिवसाची विसंगती पाहिजे ती आहे ग्लायसेल आणि पेंडिमिथिलिन. आणि पेंडिमिथिलिन हे लागवडपूर्व आहे, ग्लायसेल हे अवकाळी पाऊस, वळवाचा पाऊस किंवा मृग नक्षत्रातला पहिला पाऊस झाला की रानं हिरवी व्हायला लागते, त्यावेळेस तुम्ही ग्लायसेल फवारू शकता आणि ती आहे शंभर मिली प्रतिपंप. धन्यवाद.